ओम शांती. सतरा फेब्रुवारी दोन हजार चारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्वांना सहयोग द्या आणि सहयोगी बनवा. नेहमी अखंड भंडारा चालू असला पाहिजे. बाबा म्हणतात, बाबांच्या बरोबरच मुलंही अवतरित झाले आहेत. विश्वातील अंधकार संपवण्याचे कार्य बापाबरोबर मुलांचेही आहे. बाबांबरोबर मुलंही आपला बर्थडे साजरा करत आहेत. हा अलौकिक, अतिप्यारा आणि अतिन्यारा जन्मदिवस भक्त लोकही साजरा करतात आणि मुलं बाबांना भेटतात. भक्त लोक महिमा गातात. बाबा भक्तांनाही त्यांच्या भावनेप्रमाणे फळ देतात. भक्त या दिवशी उपवास करतात. अल्पकाळाच्या खानपानच्या शुद्धीचा उपवास. आणि मुलांचे व्रत आहे संपूर्ण पवित्रता, ज्यामध्ये आहार, व्यवहार, वचन, कर्म पूर्ण जन्मासाठी आहे. बाबा म्हणतात, मुलांनी आपले अपवित्र जीवन समर्पित केले. याची कॉपी करताना भक्त लोक बळी देतात. मी मी म्हणणाऱ्या बकऱ्याची बळी देतात. वास्तविक पाहता मीपणा म्हणजे देहभान, देह अभिमानाचा बळी द्यायला पाहिजे, जो की देह अभिमान सगळ्या विकारांचे बीज आहे. मी देह आहे, या देहाचे संबंध, देहाच्या पदार्थाचे समर्पण हे सहज आहे, पण जितका जितका तीव्र पुरुषार्थ सुरू होतो तितका मीपणा अतिसूक्ष्म महीन होत जातो.
बाबा म्हणतात, परमात्म जन्मसिद्ध अधिकारद्वारा ज्या विशेषता प्राप्त होतात, बुद्धीचे वरदान, ज्ञानस्वरूप बनण्याचे वरदान, सेवेचे वरदान वा विशेषता, याचाही अभिमान होतो. मी जे करतो, मी जे म्हणतो तेच बरोबर आहे, माझ्याच म्हणण्याप्रमाणे झाले पाहिजे. हे मीपणा उडती कलेमध्ये अडथळा आणते. लौकिकमध्येही बाप मुलांना म्हणतो, मेरे राजा बच्चे, माझा राजा बेटा. प्रत्येक आईबापाला आपला मुलगा राजा बेटा असतो, पण बाबा या संगमयुगात प्रत्येक मुलाला स्वराज्य अधिकारी राजा बेटा म्हणूनच पाहतात. भविष्यात विश्वराज्य अधिकारी आणि द्वापरपासून कलयुग अंतपर्यंत पूज्य पूजनचे अधिकारी. बाबा म्हणतात, आज मुलं बिंदीची जयंती साजरी करत आहेत, तर तीन बिंदी नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. बापही बिंदी, बिंदीचे मुलं बिंदी आणि या सृष्टी मंचावर कर्म करण्यासाठी मुलं आले आहेत. हे सृष्टी मंच ड्रामा आहे. या ड्रामामध्ये जे पण कर्म केले, जे होऊन गेले, सगळ्यासाठी बिंदी लावायला पाहिजे, म्हणजेच पूर्णविराम लावायला पाहिजे. आजकाल पैसाच सर्व काही आहे. पैशांमध्येही एकाच्या पुढे बिंदी लावली तर दहा होतात, दहाच्या पुढे बिंदी लावली तर शंभर होतात, शंभरच्या पुढे बिंदी लावली तर हजार होतात. पैशांमध्येही बिंदीची कमाल आहे आणि श्रेष्ठ आत्मा बनण्यामध्ये पण बिंदीचीच कमाल आहे. करण करावनहार ही बिंदू आहे. ज्याच्या पण संपर्कात याल त्याला दाता बनून काही ना काही देत राहायला पाहिजे.
प्रत्येकासाठी शुभ भाव आणि शुभ भावना असायलाच पाहिजे. बाबा म्हणतात चेहरा नेहमी हसतमुख असायला पाहिजे. जितके जास्त काम असेल तितके जास्त चेहऱ्यावर हसू असायला पाहिजे. आपले पूर्वज आणि पूज्य स्वरूप इमर्ज करा. मी पूर्वज आहे. संगमयुगमध्ये पूर्वज, द्वापरमध्ये पूज्य, सतयुग त्रेतामध्ये राज्य अधिकारी. बाबा म्हणतात एका सेकंदात आपल्या पूर्वज आणि पूज्य स्वरूपमध्ये स्थित व्हा. एका सेकंदात होता आले पाहिजे, कारण शेवटचा अंतिम पेपर एका सेकंदाचाच असेल. ओम शांती.